सुचू इच्छितो की कोरोना काळामध्ये सगळ्या आमदारांनी कोणी खासदारांनी दिलेल्या जवळजवळ पंधरा ते वीस गाड्या सगळ्या पी एस सीला पडून आहेत फक्त ड्रायव्हर अभावी त्यांना म्हणा या सहा गाड्या दिल्या आहेत ह्या सहा गाड्याबरोबर जुन्यासुद्धा दहा पंधरा गाड्या सगळ्या पी एस सीला सिव्हिलला उभ्या आहेत ग्रामीण रुग्णालयाला त्या गाड्याला ड्रायवर उपलब्ध करून द्या तुम्ही आरोग्यमंत्री आहेत राज्याच्या आणि जिल्ह्याचे आहेत आपण ह्या जिल्ह्यातल्या कमीत कमी ड्रायवर भरती करून द्या आणि या सगळ्या गाड्या रस्त्यावर भाऊ द्या खेड्यापाड्यातल्या एकाही गरोदर महिलेची गैरसोय होणार नाही खरंच तुम्हाला महिलांविषयी आपुलकी असेल तर तुम्ही अगोदर ड्रायवर उपलब्ध करून द्या तुमचं अभिनंदन